आता या लाडक्या बहिणींना सरकारकडून मिळणार मोबाईल गिफ्ट. कसा मिळणार मोबाईल गिफ्ट जाणून घ्या. खरंच मोबाईल मिळणार आहे का आहे का ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. लाडकी बहीण मोबाईल गिफ्ट कसा मिळणार? महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहिणींना पैसे देण्याचे लाडकी बहीण योजना केली आहे आणि मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात महिलांना मोफत मोबाईल देण्याची घोषणा केली आहे. या मोबाईल गिफ्टची घोषणा फक्त सध्या केली आहे. निवडणुकीनंतर ही योजना लागू होईल किंवा नाही याबद्दल स्पष्टता नाही. सध्या तरी याबद्दल स्पष्टता दिली गेलेली नाही. महिलांनी फॉर्म भरून मोबाईल मिळणार आहे का? सरकारने याबद्दल कोणताही जी आर आणि फॉर्म लिंक जारी केलेला नाही. त्यामुळे सध्या फक्त घोषणा करण्यात आली आहे. या घोषणेची अंमलबजावणी केव्हा होईल याबद्दल काहीही निश्चित नाही. लाडकी बहिणींना मिळणार मिळणारे तीन हजार रुपये मात्र त्यांना शंभर टक्के मिळणार आहेत आणि काहींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जसेच या मोबाईल गिफ्टबद्दल अधिकृत अपडेट येईल, तुम्हाला लगेच माहिती दिली जाईल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.